मोर्शी शहरात स्वर्गीय मथुराबाई चॅरिटेबल ट्रस्ट अमरावती यांच्या वतीने बैल सजावटीचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत 10 बैलजोडी मालकांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे व भेटवस्तू देऊन बळीराजाचा सन्मान करण्यात आला. बैलपोळ्यात इतर सहभागी झालेल्या बैलजोड्यांच्या मालकांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. यावेळी रामजी बाबा संस्थानचे अध्यक्ष बंडूभाऊ कुकडे, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे, शैलेश ठाकरे, मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष संजय गारपवार, पत्रकार अजय पाटील, गजानन हिरुडकर, गोपाल डहाके, भाजपाचे माजी नगरसेवक नितीन राऊत, अंबादास सिनकर, दिलीप मालपे, सुधाकर धोटे, सुरेश यादव इत्यादी नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयंत सराटकर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता मोठ्या महादेवाच्या आरतीने करण्यात आली. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.